छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिवाळीपूर्वी अमरावती जिल्ह्यातील सर्व पंचायत समितीच्या वतीनं ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे मानधन अदा करण्यात आलंय. परंतु अंजनगाव सुर्जी पंचायत समितीच्या वतीनं कर्मचाऱ्यांना पाहिजे तेवढं मानधन दिलं जात नाही, म्हणून सर्व कर्मचाऱ्यांनी पंचायत समितीसमोर बेमुदत धरणे आंदोलन केलेलं होतं. आमच्या प्रतिनिधी धरणे आंदोलन करताना विचारले असता त्यांनी सांगितलं की अमरावती जिल्ह्याच्या सर्व पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांना पाहिजे तेवढं मानधन अदा करण्यात आलं. याबाबतची आम्ही संबंधित विभागाला माहिती देऊनही आमचं समाधान झालं नाहीये, त्यामुळे आम्हाला धरणे आंदोलन करावं लागतंय. धरणे आंदोलनाला तात्काळ दर्यापूर मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे, अंजनगाव सुर्जीचे गट विकास अधिकारी यांनी भेट देऊन कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन दिलंय. तर लेखी आश्वासन दिल्यानंतर धरणे आंदोलन सोडण्यात आलंय.
आम्ही जिल्हा परिषदला गेलो, आम्ही हा आम्ही जिल्हा परिषदला गेलो.
ते तेहतीस लाख रुपये.
आम्ही म्हटलं बुवा आम्हाला म्हणजे कर्मचाऱ्याला एरियस नाही मिळाला, कोणाला म्हटलं मायनसमध्ये कोणाच्या अंगावरच पैसे काढले, आ, कोणाला कोणावर रिकव्हरी काढले, कोणाला दोन हजार भेटले, कोणाला चार हजार भेटले.
रिकव्हरी निघाली. कोणाला भोपळाच.
तर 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 जिल्हा परिषदने आम्हाला सांगितलं की ते स्थानिक तुमच्या पंचायत समिती त्याला जबाबदार आहे. आम्हाला म्हणजे आम्ही त्यांना म्हणजे वापसीची आमच्याकडून काही अपेक्षा नाही. आम्ही आर जी एस पुणेला विचारलं, ते म्हणतात आम्ही निधी पाठवला, तो तुम्ही कुठे खर्च केला किंवा कसा दिला तो तो- ते म्हणजे त्या स्थानिक याचं का म्हणजे काम आहे.
आता यार मेन.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.